पत्रकार सुरक्षा समिती लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे शासकीय जाहिराती मिळाल्यास आझाद मैदानावर उपोषण करणार, प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांचा राज्य सरकारला इशारा. महाराष्ट्र राज्यातील यादी व नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे शासकीय जाहिराती मिळाव्यात म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूर येथे लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष सादिक शेख, जिल्हा संघटक आन्सर तांबोळी, दैनिक शिवनिर्णय संपादक अनिल शिराळकर, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद, दैनिक अब तकचे संपादक प्रसाद जगताप, कार्यकारी संपादक शहानवाज कंपनी, सुमित भांडेकर, कुणाल धोत्रे, रिजवान शेख, इम्तियाज अक्कलकोटे, सिद्धेश्वर पुजारी, जाहेद बागवान, श्रीकांत कोळी, नागनाथ गणपा, शब्बीर तांबोळी, खालिद चंडरकी, अकबर शेख, अरविंद नागटिळक, सादिक नदाफ, कबीर तांडुरे, अरुण सिडगिद्दी, दैनिक जय होचे संपादक विजयकुमार उघडे, जमजमचे संपादक झाकीर हुंडेकरी, मोहन थळगे, सूर्यकांत व्हनकवडे, रोहित घोडके, हल्लाबोल न्यूज नेटवर्कचे संपादक शब्बीर शेख, एजाज खलिफा, कलीमभाई शेख, वसीम देशमुख, हल्लाबोल न्यूज नेटवर्कचे उपसंपादक आदिल पटेल इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेश अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना उभारी मिळावी, चालना मिळावी, वृत्तपत्र जगले पाहिजेत या हेतूने दोन हजार अठरा पूर्वी महाराष्ट्र राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना एक मे महाराष्ट्र दिन, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि दिवाळी या दरम्यान पाच हजार रुपये प्रमाणे वर्षाला वीस हजार रुपयाच्या जाहिराती मिळायच्या. दोन हजार अठरा नंतर त्या सरकारने राज्यातील वृत्तपत्रांना जाहिरात देणे बंद केलेले आहे. म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्यमंत्री तसेच महाराष्ट्र राज्य सरकार यांच्याकडे वेळोवेळी निवेदन आणि पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु राज्य सरकारने राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना जाहिराती देण्यासंदर्भात कोणताही निर्णय घेतला नाही. म्हणून आज पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने महाराष्ट्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करण्यात आलेलं आहे.